सर्व कोडे सोडवणाऱ्या मित्रांना नमस्कार. विज्ञान कोड्याच्या प्रवासात आपले सहर्ष स्वागत. तर आपण आज काही विज्ञान कोडे पाहणार आहोत. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. कोडे नंबर एक. मी गरम असू शकतो की मी थंड असू शकतो. मी धावू शकतो आणि मी स्थिर असू शकतो की मी कठोर असू शकतो आणि मी मऊ असू शकतो. ओळखा बरं काय असेल मित्रांनो या कोड्याचं उत्तर. तर या विज्ञान कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो पाणी. मी समुद्रात जन्मलेला आणि बर्फासारखा पांढरा. जेव्हा मी पुन्हा पाण्यात पडतो तेव्हा मी अदृश्य होतो. ओळखा बरं. तर या कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो मीठ. यापुढील कोडे. खरेदी केल्यावर काळे, वापरल्यावर लाल आणि फेकून दिल्यावर राखाडी. ओळखा बरं काय असेल. तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो कोळसा. यानंतरचे कोडे. लाल टेकडीवर बत्तीस पांढरे घोडे. प्रथम ते धडपडतात, नंतर ते शिक्का मारतात आणि स्थिर होतात. ओळखा बरं काय असेल. तर या विज्ञान कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो दात. यानंतरचे कोडे. मी खूप गरम आहे आणि पृथ्वीचा सर्वात जवळचा तारा आहे आणि एक ग्रह पण आहे. ओळखा बरं मित्रांनो काय असेल या कोड्याचे उत्तर. तर या कोड्याचे उत्तर आहे मित्रांनो सूर्य. यापुढील कोडे. त्याला अन्न द्या तो जगेल, त्याला पाणी द्या तो मरेल. ओळखा बरं काय असेल मित्रांनो. तर या कोड्याचे उत्तर येईल मित्रांनो आग. तर कोडे घेण्यामागचा हेतू जर पाहिला मित्रांनो, विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेची गोडी निर्माण व्हावी, स्मरणशक्ती वाढावी, मन एकाग्र व्हावे, तणाव कमी व्हावा, हा एक कोडे मित्राचा हेतू आहे. धन्यवाद. भेटूया पुढील भागात.